हभप शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham official.
Govind आसनी, गोविंद शयनी, गोविंद आसनी, गोविंद शयनी,
गोविंद आसनी, गोविंद शयनी, गोविंद आसनी, गोविंद शयनी,
गोविंद त्यामनी गोविंद त्यामनी बैसला, गोविंद त्यामनी बैसलासे, गोविंद आसनी, गोविंद शयनी, गोविंद आसनी, गोविंद शयनी,
गोविंद
गोविंद आसनी, गोविंद शयनी. अखंड भगवंताचं नामचिंतन त्या गोपिका हातानं काम चालू आहे, काम हाताने चालू आहे, तोंडाने भगवंताचं नाम घेणं चालू आहे. कामामध्ये काम काही म्हणा, अखंड भगवंताचं नामचिंतन त्या गोपिका करायच्या. सज्जन हो, जुना काळ आठवा. जुन्या काळामध्ये कोणतंही काम करायचं असलं ना की महिला मंडळी एकत्रित आल्या की त्या काही ना काहीतरी गुणगुणत राहायच्या, गोड गाणे त्यांनी म्हणायचे. सज्जन हो, भगवंताला आळवणाऱ्या भूपाळ्या म्हणायच्या. काळ होता तो जुना सज्जन हो, आठवा. एक वो भी था जमाना, एक ये भी है जमाना, दुख एक सबका अपना हो या बेगाना, एक वो भी था जमाना, एक ये भी है जमाना.
एक तो काळ होता आणि एक आत्ताचा काळ आहे सज्जन हो. एखादी म्हातारी माय माऊली काम करता करता एखादं गाणं जर म्हणायला लागली ना सज्जन हो, तर हजारो लोकांची कानं आपल्याकडे आकृष्ट करून घ्यायची. एवढे गोड गायन होतं ते आमच्या कैलास महाराजासारखंच. पण आजकाल सगळा डिजिटल इंडिया, गाणे गोड नाही राहिले आणि गाणाऱ्या गोड नाही राहिले महाराज. एक माता माऊली गाणं म्हणत होती आमच्याकडची, काय सांगू, तसं सांगायसारखं नाही बरं का, पण ती म्हणत होती तसं. गेले बाई उसाच्या मळ्यात, आणल्या बाई पाकुळ्या धरून, पाकुळ्या दिल्या बाई नवऱ्याला करून, घेतल्या बाई नवऱ्याने खाऊन, आणि गेला बाई नवरा मरून. काय करू एकटी बसून, आणि घेते बाई दुसरा करून. अरे वा, गाणं गाणारी पाकिस्तानच्या बाउंड्रीवर नेऊन सोडलं पाहिजे ना. अहो गोड भगवंताचं नामचिंतन गावं सज्जन हो. त्या गोपिका भगवंताची एकरूप झालेल्या होत्या. अखंड कोणतंही काम करताना भगवंताचं नामचिंतन आहे का? काम कोणतंही असू द्या, किती जटिल असू द्या, किती कठीण काम असू द्या, कितीही हार्ड काम जरी असेल ना सज्जन हो, ते काम जर तुम्हाला वाटत असेल अगदी सहज व्हावं आणि त्या कामाचा सीन येऊ नये, तर ते काम करताना काही ना काहीतरी गुणगुणत राहा. गायन करत जर काम केलं ना सज्जन होतं, त्या कामाचा सीन येत नाही. कीर्तनामध्ये सुद्धा गायन जर असेल तर त्या ऐकण्याचा सीन येत नाही. खरे का खोटे सांगा. नुसतं जर बोलत राहिला एखादा वक्ता 2 घंटे, तर असं वाटतंय कधी एकदा टाइम संपून जातो. 11ला कीर्तन सुरू झालं होतं, 1 वाजून गेलाय, तरी कधी संपत आहे असं वाटायला लागतं. परंतु गायन जर असेल ना सज्जन हो, तर मग वेळ कसा जातो कळत नाही. गायन या शब्दाचा अर्थ आहे संगीत. जो भगवान से मीत मिला दे उसका नाम संगीत है. जे भगवान परमात्म्यापर्यंत नेऊन पोहोचवण्याचं काम करतं सज्जन हो. एक स्वतंत्र वेद निर्माण केला भगवंतानी या संगीतासाठी. वेदानाम त्या गोपिका सज्जन हो दयाचं मंथन करायच्या. दही, दूध, तूप, लोणी सगळे पदार्थ, त्याला गोरस म्हणतात, गोरस. ते सगळे पदार्थ गाडग्यामध्ये टाकायच्या. एकावर एक, एकावर एक, एकावर एक गाडगे घ्यायच्या, डोक्यावर घ्यायच्या. काय म्हणतात तुमच्याकडे त्याला गाडग्यावर गाडगे असल्यावर? हा? उतरंड, बरोबर ना? आपल्या भाषेमध्ये त्याला आपण उतरंड म्हणतो. संतांची भाषा वेगळी आहे.